मित्रांनो नमस्कार. आता आहे ते पिंपळवंडी शिवारातील काकडपट्टा या ठिकाणी. काकडपट्टा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हे ऊसतोडी कामगार आता सध्या या ठिकाणी उतरलेले आहेत. कारखाना सुरू झालेला आहे, ऊस तोडायचं काम सुरू झालेलं आहे आणि हे ऊसतोडी कामगार कशा प्रकारे त्यांचं जीवन जगतायत तर ते आता आपण पाहणार आहोत. माझ्या पाठीमागे पाहू शकता तुम्ही, इथं एक कोपी तुम्हाला दिसते. हे संरक्षण आहे का? आजही आपल्या परिसरामध्ये बिबट्यांच्या हल्ल्यामध्ये अनेक मृत्यू झालेले आहेत, परंतु आजही आपण ते बिबट्यांचे हल्ले गांभीर्याने घेत नाही असंच चित्र या ठिकाणी दिसतंय. वन विभागाने सुद्धा यावर काहीतरी केलं पाहिजे. आज इथं येण्यामागचं कारण मी तुम्हाला सांगतोय. या पिंपळवंडी ठिकाणी काल सात वाजता एक मुसळधार पाऊस सुरू झाला आणि हा मुसळधार पाऊस झाल्यानंतर तो जवळजवळ दोन तास चालला आणि नऊ ते साडेनऊच्या दरम्यान इथं जी सगळी जनावरं तुम्हाला दिसत आहेत तर एका वर्षभराच्या गोऱ्यावर बिबट्याने हल्ला करून त्याला ठार केलेलं आहे. तर ही घटना ज्यांनी स्वतः डोळ्यांनी पाहिली तर ते मी तुम्हाला त्यांचं नाव आपण पहिल्यांदा विचारूयात. दादा, आपलं नाव काय,
अनिल वाघ.
काय झालं काल सांगता येईल काय?
हो,
सविस्तर सांगा. बिबट्या किती वाजता आला आणि त्याने कशा प्रकारे त्या बैलावरती हल्ला केला?
साडेनऊ वाजता आलता.
हा
इथं गा खटार गाडीला बांधलेला होता.
हा
मग संध्या पाऊस आला, मग संध्या कोपींमध्ये घुसून गेले.
हा
तेव्हा मग काय कोणीच बघितलं नाही त्याला.
हा
मग ते एक हा कोपीवाला उठलेला होता, मग त्याने बघितलं होतं त्याला. मग सगळ्या समध्यांना आवाज दिला त्याने.
बिबट्याने हल्ला केला त्यावेळेस त्याचा आवाज आला असेल ना?
नाही, आवाजच आला नाही त्याचा.
आवाज आलाच नाही. म्हणजे इथून किती बिबटे होते?
दोन होते.
दोन होते.
दोन बिबटे तुम्ही पाहिलेले.
पाहिले.
ज्यावेळेस त्या बैलावर इथं हल्ला केला तर त्यावेळेस कोणीच पाहिलं नाही. मग नंतर तुम्हाला कुठे दिसला तो गोरा?
नाही.
इकडं दिसलं, आम्ही बघायला गेलो तेव्हा.
तिकडं ते गोरा तिकडं ओढून घेऊन झाले ना, तिथं दिसले ते.
पलीकडे. हा हा तिथं घेऊन गेलेला.
हो.
त्याच्यानंतर तुम्ही सगळेजण बाहेर आले आणि काय केलं?
काय जाल पेटवून दिला, मग तिथं रात्रीभर बसून राहिले.
जा जाग
जाळ पेटवला.
हो,
आमच्यावर सुटला होता.
बिबट्या तुमच्यावर धावलाय.
हा,
धावलाय तो.
तुम्ही कुठे होता त्यावेळेस?
या टारलेवर बसलो होतो तरी सुटला होता
टेलरवर होते आम्ही.
ट्रॉलीवर, ट्रॅक्टरच्या ट्रॉलीवर.
आमच्यावर.
हो.
हा.
आता भविष्यामध्ये कधी अशी काय घटना झाली तर बिबट्याची शिकार आहे एक प्रकारे, तर त्याच्या जवळ कधीही जायचं नाही. आता ते अंतर तुमचं खूप कमी आहे, तर ती शिकार सोडून आपल्यावर सुद्धा हल्ला करू शकतो. त्याच्यामुळं कधीही बिबट्याला हकलवण्यासाठी सुरक्षित ठिकाणी असाल, बंद ठिकाणी असाल तर तुम्ही आरडाओरडा करू शकता. किंवा तुमच्याजवळ आता आता दिवाळी झाली, फटाके वगैरे ठेवत जा, फटाके वाजवत जा. आणि ही जी सगळी सगळी जी जनावरं आहेत ती जनावरं अशी उघड्यावर बांधू नका. आम्ही आपणही ते प्रयत्न करू की हे ऊसतोडी कामगार स्वतःच उघड्यावर राहतात, तर जनावरांना उघड्यावर ठेवण्याशिवाय त्यांच्याकडे पर्याय नाही. तर प्रशासनाने आपल्या इथल्या राजकारणी लोकांनी याकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. आता आपण ती जागा पाहूया, किती अंतरावरती बिबट्याने तो हल्ला केलेला आहे आणि त्या बैलाला किती अंतर दूर खेचून नेलेलं आहे ते पाहूया. दाखवा आम्हाला तो.
इथं बांधलेला होता.
बघा, या ठिकाणी त्याला बांधलेलं होतं आणि दोन बिबटे या ठिकाणी आले आणि त्यांनी त्याचा फडशा पाडला. आणि इथं सगळेचे सगळे माणसं राहत आहेत. त्या कोप्या तुम्हाला दिसत आहेत, एक आठ ते दहा कोप्या आहेत आणि एवढ्या माणसांच्या गर्दीमध्ये सुद्धा बिबट्या येऊन हल्ला करतोय. इथून तुम्हाला मी तो आता मेलेला बैल दाखवतो, गोरा दाखवतो, त्याचं वजन किती असेल आणि तुम्ही अंदाज लावू शकता बिबट्याच्या ताकदीचा किती अंतरावरती त्याने ते ओढून नेलेलं आहे. चला
नाही, ते बारा बारा महिन्याचं असेल ते. दोन वर्षाचं गोरा.
हे पण म्हणा,
दोन वर्षाचं.
किंमत वाढते.
हा, दोन वर्षाचं.
पाहू शकताय, दीड ते दोन वर्षाचा आगोरा आहे आणि बिबट्याने कसं त्याला पाडलेलं आहे. त्याचप्रमाणे मानेला सुद्धा दात लागलेले आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहेत. ही खरी जुन्नरची शोकांतिका आहे की या ठिकाणी जर व्यवस्थित जर पाहिलं तर बिबट्यांचे हल्ले आपण गांभीर्याने घेत नाहीये. अनेकदा आपल्या पाळीव प्राण्यांवरती हल्ले होत आहेत. या काकडपट्टा परिसरामध्येच काही दिवसांपूर्वी मयूर वाघ यांच्या घराच्या समोरच एका मेंढीवरती बिबट्याने हल्ला केलेला, तिला ठार मारलेलं आणि त्यांच्या दरवाजावर सुद्धा धडक दिलेली. ही घटना ताजी असतानाच काही दिवसात, दोन चार दिवसामध्ये एका मेंढपाळावरती सुद्धा याच परिसरामध्ये हल्ला झाला आणि या परिसरामध्ये शेती मोठ्या प्रमाणात आहे. आपण सर्वांनी काळजी घेऊन गांभीर्य याचं ओळखणं गरजेचं आहे, अन्यथा मानवांवरती होणारे हल्ले हे थांबणार नाहीये. वन विभागाची टीम या ठिकाणी आलेली आहे, त्यांनी पंचनामा करून गेलेले आहेत, परंतु नुसता पंचनामा करून किंवा पैसे देऊन होणार नाहीत. या ऊसतोड कामगारांच्या सुरक्षिततेसाठी उपाय करणं गरजेचं आहे. धन्यवाद. त्याला आहे ना काय करा माहिती आहे का, वाटलं असं इथून उचलून थोडंसं तुम्हाला उचलता जर आलं तर काय आहे, त्याचं जर पोट भरलं
इथं फेकून देणार इकडं.
कोण?